INDIA AAPTAK समाचार, कड़वा लेकिन सच।
जळगाव, 11 डिसेंबर 2025 रोजी जळगाव जिल्हा शैक्षणिक व्यासपीठ या संघटनेच्या समन्वयक HD Bharud यांच्या नेतृत्वाखाली सकाळी 11 वाजल्यापासून जळगाव जिल्हा परिषद कार्यालयाच्या प्रवेशद्वारासमोर साखळी उपोषण आंदोलन सुरू करण्यात आले आहे. या आंदोलनामागचा मुख्य कारण हा आहे की जिल्हा परिषदेतील माध्यमिक शिक्षण विभागातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या अनेक प्रलंबित मागण्यांकडे प्रशासन सातत्याने दुर्लक्ष करत आहे आणि त्यांच्या मागण्यांसाठी योग्य तो प्रतिसाद दिला जात नाही, असा संघटनेचा आरोप आहे.
मी जे के पाटील, जिल्हा शैक्षणिक व्यासपीठाचा अध्यक्ष म्हणून बोलतो आहे. आमच्या मागण्या मुख्यतः काय आहे की जी कार्यालयामध्ये वेळोवेळी कर्मचाऱ्यांना यावं लागतं, दप्तर दिरंगाईमुळे यावं लागतं, ती दप्तर दिरंगाई कमी व्हावी, त्याचबरोबर विशिष्ट मर्यादेत कामं व्हावी आणि जी नियमात असतील ती कामं व्हावीत. बेकायदेशीर कामं करा असं आमचं म्हणणं नाही आहे, पण कायदेशीर जी कामं आहेत ते विशिष्ट मर्यादेत, कालमर्यादेत व्हावीत. जी कालमर्यादा शासनानं किंवा कायद्यानं आखून दिलेली आहे त्या कालमर्यादेत व्हावीत.
या आंदोलनामुळे स्थानिक शैक्षणिक कर्मचाऱ्यांनी प्रशासनाकडे लक्ष वेधले असून त्यांच्या मागण्यांकडे प्रशासन तातडीने उत्तर देण्याची अपेक्षा व्यक्त केली आहे. आंदोलन सुरू असताना गावातील आणि राज्यातील शिक्षक संघटना याबाबतीत एकत्र येण्याची शक्यता आहे आणि मागण्या पूर्ण न झाल्यास आंदोलन पुढेही सुरू ठेवण्याची तयारी संघटनेकडून दर्शवण्यात येत आहे. या आंदोलनाचे पुढील परिणाम आणि प्रशासनाचा प्रतिसाद भविष्यातील बातम्यांमध्ये स्पष्ट होण्याची शक्यता आहे. जळगावहून भारती सवर्णे, INDIA AAPTAK NEWS Marathi.
INDIA AAPTAK समाचार, कड़वा लेकिन सच।